ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रेल्वे रूल ओलांडताना रेल्वे रुळाखाली असलेल्या नाल्यात पडल्याने दोघांचा मृत्यू झाल्याची घटना नवीन पनवेल खांदा कॉलनी रेल्वे रुळाजवळ घडली. या अपघाताची नोंद पनवेल रेल्वे पोलिसांकडे करण्यात आली. अनिल दत्तात्रय मुळजे आणि तुषार संजय कुलकर्णी अशी दोघांची नावे आहेत.
नमस्कार, मी साक्षीदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रेल्वे रूल ओलांडणं किती धोकादायक ठरू शकतं हे शुक्रवारच्या घटनेवरून आपल्याला दिसून येतं. अंधारात रेल्वे रूल ओलांडताना रात्री गटारामध्ये पडून दोन इसमांचा मृत्यू झाला. अनिल मुळजे आणि तुषार कुलकर्णी अशी या दोघांची नावं आहेत. अनिल मुळजे हे सेक्टर 7 नवीन पनवेल येथे राहत होते, तर तुषार कुलकर्णी हे सातारा येथील रहिवासी आहेत. हे दोघं जण शुक्रवारी रेल्वे रूल ओलांडून पलीकडे जात होते. मात्र अंधारात त्यांना गटार दिसलं नसल्यामुळे या गटारात पडून त्यांचा मृत्यू झाला. रेल्वे पोलिसांनी ही माहिती दिलेली आहे. अनिल मुळजे आणि तुषार कुलकर्णी हे दोघे एकत्र या ठिकाणाहून पलीकडे जात होते. मात्र या ठिकाणचा ब्रिजचा वापर न करता नागरिक या ठिकाणाहून रेल्वे रूल ओलांडून प्रवास करतात. रेल्वे रूल ओलांडणं हे धोकादायक आहे. वारंवार रेल्वेने रेल्वे रूल ओलांडू नये असे आवाहन नागरिकांना केले. मात्र नागरिक या ठिकाणाहून रेल्वे रूल ओलांडून नवीन पनवेल ते खांदा कॉलनी आणि खांदा कॉलनी ते नवीन पनवेल असा प्रवास करतात. हे रूळ ओलांडणं किती धोकादायक आहे हे शुक्रवारच्या घटनेवरून दिसून येतं. यात दोघांचा मृत्यू झालेला आहे. या चॅनलद्वारे आम्ही नागरिकांना हे आवाहन करतो की कोणीही रेल्वे रूल ओलांडू नका, त्यामुळे आपल्या जीवाला धोका होऊ शकतो.